शॉप्शन कंपनीचं गबरू प्रोडक्ट आहे, सीडर विथ फर्टिलायझर म्हणतात सर याला. ओके, यामध्ये दोन प्रकार येतात, एक सीड आणि फर्टिलायझर टाकू शकता सर आपण.
खत आणि बियाणं.
हा, बियाणे आणि खत. ओके, याची जी टीथ आहेत ना sir, hundred percent pure S S मटेरियलचे बनलेले आहेत सर. ओके, तीन वर्ष याला जंगणार नाही, काही नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. बॉडी जी आहे एबीएस मटेरियल पासून बनलेली आहे सर. तुम्ही याला उचला, आदळा किंवा याच्यावर काही भार ठेवा, स्वतः जरी उभे राहिले तरी बॉडीला काही प्रॉब्लेम नाही आहे सर. ओके, ही जी स्प्रिंग आहे सर, हिची क्वालिटी खूप छान आहे सर. हाय हाय टेन्शनची बनलेली आहे. उद्या जर ढेकूळ दगड वगैरे काही आलेला आहे तर त्याला ॲडजस्ट करते. ओके सर, याला ना all India number one brand आहे आपला, कारण की याला टेस्ट रिपोर्ट आहे. शिवाय सर याला कसं आहे माहिती का, ऑल इंडिया पॅन इंडियामध्ये याला सबसिडी मिळणार फिफ्टी पर्सेंट गव्हर्नमेंटची सर. ओके, तुम्हाला मार्केटमध्ये जर घेतलं, दुकानात जर गेले तुम्हाला तर अकरा हजार रुपयाला मिळेल, पण आपण सर खास ऑफर आहे तुम्हाला प्रदर्शनामुळे. ओके, हे तुम्हाला सात हजार सॉरी आठ हजार दोनशेला मिळेल सर. ओके, सीड जर घेतलं तर तुम्हाला सात हजार दोनशेला मिळेल. त्याची ओरिजिनल जी प्राईस आहे एम आर पी ती नऊ हजार पाचशे सर.
नऊ हजार पाचशे त्याची फक्त त्यामध्ये बियाणं टाकू शकतो.
बस त्यामध्ये बियाणं टाकू शकतो.
आणि ह्याच्यामध्ये ह्याची किती प्राईस आज?
याची सर प्राईस आहे समजा तुम्हाला अकरा हजारात भेटते दुकानाकडून, पण आपल्याकडून हे तुम्हाला आठ हजार दोनशे रुपयाला, दोनशे.
हां, आठ हजार दोनशे रुपयाला.
हो,
म्हणजे खास प्रदर्शन तुम्ही प्राईस ठेवलेली आहे.
प्रदर्शनामुळे
Okay okay okay.
याला सीडर म्हणतात.
Drum seeder
यामध्ये द्विदल कुठलंही बीज जे आहे, हरभरा, तूर, मूग,
ह्याच्यामध्ये आपण कोणते कोणते बी टाकू शकतो?
द्विदल कुठलेही बीज सर, हरभरा, तूर, मूग, त्याच्यानंतर तीळ, त्याच्यानंतर कांदा पण तुम्ही यामध्ये टाकू शकता सर. याच्या ज्या डाय भेटतात ना सर, ते त्याने तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
ह्याच ना,
त्या अशा डाय भेटणार सर तुम्हाला, सात प्रकारच्या डाय मिळणार तुम्हाला यामध्ये.
ह्याच्यामध्ये सात प्रकारच्या.
हो सर, यामध्ये हे बघा, यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे आपण, हे बघा अशा टाईपने
आणि त्या कुठं बसवल्या जातात? ओके. आणि हे साधारणतः किती फुटा बी सोडतं?
सर. हे कसं राहते, सहा सहा इंची पासून तुम्ही दोन फुटापर्यंत करू शकता सर याला ॲडजस्ट.
सहा इंचीपासून दोन फुटापर्यंत.
हो, दोन फुटापर्यंत ॲडजस्ट करू शकता, एक दीड फूट, दोन फूट.
ओके ओके ओके. चला, शेतकऱ्यांना एक ड्रम सीडरची थोडक्यात माहिती मिळेल.
हो.